बातमध्ये आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. जनसुरक्षा विधेयक बहुमतानं मंजूर झालेलं आहे. विधानसभेत जनसुरक्षा विधेयक मंजूर झालं. मुख्यमंत्री फडणवीसांनी हे विधेयक मांडलेलं होतं आणि आता ते मंजूर झालेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, जनसुरक्षा विधेयक बहुमतानं मंजूर झालेलं आहे. विधानसभेमध्ये आता जनसुरक्षा विधेयक मंजूर झालेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हे विधेयक मांडलेलं होतं, ज्याला मोठ्या प्रमाणात विरोध सुद्धा पूर्वी बघायला मिळाला. मात्र अखेर विधानसभेमध्ये आता जनसुरक्षा विधेयक बहुमतानं मंजूर झालंय. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. ह्यापूर्वी या विधेयकाला बराच विरोध झालेला होता आणि विरोधकांच्या विरोधामुळे हे विधेयक पूर्वी मंजूर झालेलं नव्हतं. मात्र आता बहुमतानं हे विधेयक विधानसभेमध्ये मंजूर झालेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय.
एखादा विधायक आणत असताना दूरचा विचार करणं महत्त्वाचं आहे आणि कन्फ्युजन नसावं एवढंच आमचं मत त्याच्यामध्ये होतं.
पण आता तुमच्या ज्या शंका होत्या त्याचं निरसन झाला अपेक्षित आहे.
नाही, तिथं एका व्यक्तीने, मुख्यमंत्र्यांनी नक्कीच निरसन तिथं केलं, पण कागद जेव्हा बघतो, मुख्यमंत्री बोलून गेले, ऐकताना नक्कीच ते योग्य वाटलं, पण कागदावर आपण बघितलं तर कागदावर अनेक काही गोष्टी असं थोडं मोघम वाटतात. त्यामुळे ज्या काही आम्ही बोललेलो आम्ही त्याचा विरोध नाही केला, फक्त मोघम विषय कुठले नसावेत एवढंच आमचं मत आहे. त्याच्यामुळे काय होतं, हा मोघम जेव्हा एखादा विषय असतो तर मग लोक त्याला धरून एखाद्या व्यक्तीवर, संस्थेवर, नाहीतर एखाद्या ऑर्गनायझेशनवर कारवाई करू शकतात.
काही शब्दांचं क्लेरिफिकेशन मागेल.
म्हणून माझं मत आहे की स्पष्टता असणं फार.
पण ज्या अजूनही शंका आहेत, लोकांमध्ये जो एक भीती आहे, ती भीती तर आहेतच आणि म्हणून एकमताने हा कायदा पारित होऊ दिला नाही. तो त्यांचं बहुमत आहे, पार्श्व बहुमत आहे त्यांच्याजवळ, त्या पार्श्व बहुमताच्या आधारावर त्यांनी हा कायदा पारित करून घेतलेला आहे. त्यामुळे या कायद्याचं पुढच्या काळात रिॲक्शन काय येणार आणि या कायद्याचं स्वरूप आल्यानंतर अ, अ, याचा दुरुपयोग होतो काय, या सगळ्या गोष्टीकडे आमचं लक्ष राहणार.
कोणत्या अजूनही शंका तुमच्या मनात आहेत? आता मुख्यमंत्र्यांनी काही मुद्दे तुमचं क्लेरिफिकेशन केलं तरी सुद्धा.
बघा, कसं आहे की कायदे आपण आणतो तर कायद्याचा दुरुपयोग होताना आम्ही पाहिलेला आहे. त्यामुळे या कायद्याचा दुरुपयोग होऊ नये एवढीच आमची त्या ठिकाणी चिंता आहे आणि म्हणून आम्ही त्याच्यामधले काही शंका व्यक्त केलेल्या आहेत.
आणि आज मुख्यमंत्र्यांनी हे विधेयक मंजुरी करता मांडलं. आपण संपूर्णपणे मुख्यमंत्री महोदयांचं भाषण ऐकलं असाल, आपण ते विधेयक सुधारित वाचलं असाल. या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या ज्यांच्या म्हणून मनामध्ये खरी साधार अशा प्रकारची भीती होती, साधार.